हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. गावावरून कैऱ्या तर आणलेल्या तुम्हाला माहीतच होत्या आणि त्या कैरीचं मी पन्ह बनवलेलं होतं. पन्ह सर्वांना आवडलेलं आहे, धन्यवाद. आणि आता आपल्याला राहिलेल्या ज्या कैऱ्या होत्या त्या मला कट करून आणायच्या आहेत. तर ह्या छान मस्त अशा साफ करून घेतलेल्या आहेत आणि कट करायला घेऊन जाणार आहे. पण एक प्रॉब्लेम असा झाला की कैऱ्या कट करते वेळी त्या मऊ झाल्या होत्या, कारण मला गावावरून येऊन मग मी चार दिवसांनी त्या कैऱ्या कट करायला त्या दादांकडे नेल्या तर त्या मऊ होत्या. मी लोणच्याच्या कैऱ्या दादांकडून घेतल्या आणि छान अशा कट करून घेतल्या. तर दीड किलो कैऱ्या घेतलेल्या होत्या, बाकीचं बाटी वगैरे निघून अशा एक किलो कैऱ्या राहिलेल्या आहेत. तर आता मी कट करून घेऊन आलेले आहे, त्या साफ कशा करायच्या त्या बघूया. आता ह्या फोडी थोड्याशा ओलसर झालेल्या आहेत, त्या अशा कपड्यांनी म्हणजे कॉटनच्या कपड्याने अशा पुसून घेते आणि ताटामध्ये ठेवून घेते. कैरीच्या फोडी स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतलेल्या आहेत आणि अगदी स्वच्छ झालेल्या आहेत बघा. आता ह्या कैरीच्या फोडी कोरड्या आहेत आणि आता आपल्याला रात्रभर ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद लावून ठेवायचं आहे. तर इथे मी हळद आणि मीठ घेतलेलं आहे, दोन चमचे मीठ घेतलेलं आहे, ते मी ह्याच्यामध्ये टाकते आणि एक चमचाभर हळद. ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद, एक चमचा हळद टाकलेला आहे आणि दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. आणि ह्या फोडींना आता लागेल असं आपण चमच्याने हलवून घेऊया. मीठ आणि हळद लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे रात्रभर ठेवायचं आहे आणि उद्या सकाळी आपण ह्या फोडी उन्हाला लावायच्या आहेत. तर हे असं झाकून ठेवूया आणि ह्याची रेसिपी करूया. चला, म्हणजे दोन रेसिपी बघायला मिळतील तुम्हाला.
आता आपण कैरीला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे, पण आता आपल्याला एक दुसरी रेसिपी करायची आहे. म्हणजे हा आंबा कापून घेतेवेळी थोडासा पिवळसर लागला म्हणून मी ह्याचं लोणचं करण्याचं टाळलं. तर ह्याची गोड छान मस्त अशी रेसिपी बनवूया आपण. आणि असे चौकोनी काप करून घेतलेले आहेत. याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, इथे ही चारशे ग्राम कैरी आहे, तर दोनशे ग्राम होईल एवढा गूळ घेतलेला आहे, तो पण छान बारीक किसून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आता घालूया लाल तिखट आहे, ओवा आणि बडीसोप भरड केलेली आहे, जिरे आहेत, कलौंजी आहे, हळद आहे आणि मीठ आहे. आता पॅनमध्ये एक चमचाभर तेल टाकायचं आहे, जास्त तेल टाकायचं नाही. तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला जिरे टाकायचे आहेत, थोडंसं परतून घेऊया. आणि ओवा आणि बडीसोप आहे भरड केलेली आहे ती पण टाकून घेऊया.
आता इथे मी कलौंजी टाकते. कलौंजी टाकणं हे ऑप्शनल आहे, पण ह्याच्यामुळे स्वाद वाढतो. टाकून बघा. आता हे थोडंसं परतून झालं की ह्या आंब्याच्या फोडी आहेत त्या आपल्याला टाकायच्या आहेत आणि परतून घ्यायचे आहे छान. थोडंसं परतून झालं की आपल्याला ह्याच्यातच तिखट आणि हळद टाकायचं आहे. आता थोडंसं परतून झालं की आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी एक वाटीभर टाकायचं. दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं. दोन मिनिटं झालेली आहेत, उकळी आलेली आहे. गूळ किसलेला आहे तो आपण टाकून घेऊया. आता तुम्हाला गूळ टाकायचा नसेल, साखर टाकायची असेल तरीसुद्धा चालेल. गूळ बारीक किसून घेतला की लगेच विरघळला जातो. थोडंसं मिक्स करून घेऊया. आता ह्या स्टेजला आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे काळं मीठ वापरलं तरी अतिउत्तम. एक चमचाभर मीठ आहे. मिक्स करून घेऊया. आता गूळ वितळेल आणि थोडंसं पातळ होईल. अगदी दोन ते तीन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि रेसिपी तयार. हलक्या हाताने असं मिक्स करायचं आहे, नाहीतर आपल्या फोडी तुटल्या जातील. आणि जेवणाच्या ताटामध्ये जर ही दोन फोडी आणि थोडासाच ह्याच्यातला सार घेतला तर जेवणाला अतिशय रुचकरपणा येतो. आणि तुम्ही एकदा नक्की करून बघणार म्हणजे बघणार, मला खात्री आहे. आणि इथे गूळ टाकल्यानंतर आपण झाकण लावायचं नाही, नाहीतर ह्या फोडी ज्या आहेत त्या तुटल्या जातील. आणि आता आपण तयार झाले काय बघूया. आहा, मस्त. तुम्हाला अजून थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही दोन वाट्या पाणी घालून थोडंसं उकळी काढून घ्यायचं आणि मग असं ह्या फोडी तयार.
मस्त आंबट गोड तिखट हा सार तयार झालेला आहे. थंड झालं की थोडंसं घट्टपणा येतो. जास्त शिजवलं तर ह्या फोडी अगदी त्याच्यात मऊ होऊन जातील, तर जास्त शिजवायचं नाही. चला आता आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. आपण थंड झालं की बरणीत भरून घेऊया आणि मग आपण लोणचं करतेवेळी ही रेसिपी तुम्हाला थंडगार झालेली बरणीतली दाखवते. चला, गुळांबा थंडगार झालेला आहे. आता आपण बरणीत भरून घेऊया. थंडगार झाल्यानंतरच बरणीत भरायचं. बरणी कोरडी असायला हवी आणि बरणीमध्ये असं भरून घ्यायचं. जर तुम्हाला पातळसर हवा असेल तर थोडंसं पाणी एक्स्ट्रा वाढवायचं, पण जास्त पातळ असेल तर जास्त दिवस टिकणार नाही.
तर हा छान चटपटीत गुळांबा तयार झालेला आहे. म्हणजे किसलेला कैरीचा चुंदा वेगळा आणि कैरीचा मुरंबा वेगळा. तर ह्या फोडी केलेला हा गुळांबा कसा वाटला तुम्हाला नक्कीच आवडेल. तुमच्याकडे जर कैरी असेल तर नक्की ही रेसिपी करा. आणि उद्याच्या भागामध्ये हळद मीठ लावलेली कैरी आता मुरणारच आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कैरीचं लोणचं मी कसं केलेलं आहे ते बघायला मिळेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth.